सुटला. गाडी क्रमांक 11 सुटला आणि 11 मध्ये एकूण 6 गाड्या, त्यातली एक गाडी बाद झाली, 5 गाड्यात लढत चालू आली. कोण होतोय 11चा बैलगाडी मालक गट विजेता? वाटचाल सेमीकडं लढत चालू, शेवटच्या क्षणाला बाजी कोण मारणार? अतिशय सुंदर आणि परत एकदा बाला ड्रायव्हरचं निर्वाद वर्चस्व. गाडी क्रमांक 11चा निकाल. तास क्रमांक 4 वर धावलेली गाडी जय जीवनदाय प्रसन्न कुमारी प्राची संजय शेठ घरत, पिंपळास भिवंडी, अण्णा पवार राग यांचा घरचा साज छब्या आणि बुलट या गाडीचा 1 नंबरला विजेता बैलगाडी मालकाचं त्यावरती बसलेल्या बाला ड्रायव्हरचं हार्दिक अभिनंदन.
सुंदर अशी गाडी पळाली. कुमारी प्राची संजय शेठ घरात, पिंपळास भिवंडी आणि अण्णा पवार रागकरांचा घरचा साज पाला छब्या आणि बुलेटची गाडी. सुंदर गाडी पळवली बालानं, गाडी सेमीला पात्र.
वळवा 12 लावून घ्या. 12 मध्ये एकला पंढरी शेठ थोरात सरपंच वळवा.